हाय फ्रेंड्स, नमस्कार. आजच्या न्यू व्लॉगमध्ये तुमचं खूप सारं मनापासून स्वागत. तर आजचा व्लॉग म्हणलं नॅचरल एन्व्हायरमेंटमध्येच घ्यावा, त्यामुळे मी असं बाहेरच बसले आणि खूप छान वाटते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक खूप असा वेगळा आहे. माझे जे दाजी आहेत, म्हणजे जस्ट आम्ही वावरीला गेलो होतो मध्ये लग्नासाठी, म्हणजे विना दिदीला तुम्ही ओळखता, त्या दिदीचे जे मिस्टर आहेत आमचे गणू दाजी, त्यांचं एक न्यू गाणं लॉन्च झाले आणि ते गाणं म्हणजे आहे देव मोरया. तर ते खूप छान गाणं आहे आणि ऐकलं तरी मनाला खूप समाधान वाटतं आणि त्यांचा आवाजसुद्धा खूप छान आहे. तर गणूदाजींना पण तुम्ही त्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. तर त्यांचा एक फ्रेंड आहे प्रणय म्हणून, आणि ते प्रणय आणि हे गणूदाजी हे दोघं मिळून गाणं लिहित असतात, त्याचं म्युझिक वगैरे आणि स्वतःच वाजवून ते चाल वगैरे बसवतात आणि ते त्यांचे जे वर्ड असतात गाण्यातले ते सर्व ते सगळं ते सगळे वर्ड त्यांचे स्वतःचे असतात. सहा सात महिन्याचं त्यांचं स्ट्रगल असतं आणि हे स्ट्रगल करून त्यांनी एक सॉन्ग तयार केले. तर अशी बरीचशी त्यांची सॉन्ग आहेत. तर तुम्हाला त्यांचं गाणं ऐकायचं असेल तर GP composing ऑफिशियल असं म्हणून त्यांचं एक चॅनल आहे आणि त्या चॅनलवर जाऊन तुम्ही त्यांची सगळी गाणी ऐकू शकता. त्यांचं मल्हारी देवाचा जागर, देव मोरया, देव चंदनपुरात अशी बरीचशी गाणी आहेत त्यांची. तर तुम्हाला ऐकायची असतील तर तुम्ही नक्की GP composing ऑफिशियल या चॅनलला जाऊन भेट द्या आणि त्यांचं गाणं ऐका. तर नवीन गाणं लॉन्च झाले देव मोरया, आणि हे गाणं मला जरा वेगळं वाटलं, काहीतरी युनिक आहे त्या गाण्यात आणि ऐकलं की असं अंगावर काटे येतात, इतकं छान गाणं आहे. तर त्या गणूदाजींनी आणि त्या प्रणयदादांनी आपली कला अशी सादर करण्यासाठी स्वतःचं कौशल्य जे यूज केले आणि ते खरंच खूप छान आहे. आणि चला आता आपण टॉपिक माझा जो बोलण्याचा विषय तो वाढत वाढत चालला आहे, तर आपण आधी गाणं ऐकूया. तुम्हाला गाणं ऐकवते मी, आणि असं नाही की मी त्यांची ॲड ॲडव्हर्टाईज करते की, पण मला खूपच छान वाटलं की म्हणजे आपल्या म्हणजे आपल्या घरातलं कुणीतरी असं वेगळं काहीतरी कला करते आणि ते चार माणसांपर्यंत पोहोचते आणि सर्वांना ते आवडते. तर मला याचं खूप कौतुक वाटलं. सो म्हणलं याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवावा आणि माझे जे सबस्क्रायबर आहेत, माझी जी वाय टी फॅमिली आहे, त्या सगळ्यांना हे गाणं ऐकायला भेटेल आणि गणूदाजी म्हणजे गणूदाजींचं गाणं त्यांच्या प सगळ्यांपर्यंत पोहोचावं अशी माझी इच्छा होती, त्यामुळे मग मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर चला आधी तुम्हाला गाणं ऐकवते आणि गाणं कसं वाटतंय बघूया. चला गाणं प्ले करते.
हो लंबोदराय तू विघ्नेश्वराया, साऱ्या जगाचा तू राजा. भक्त सारे तुझ्या नावात दंगर, देवा गणेशा तू माझा.
हो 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 लंबोदराय तू विघ्नेश्वराया, साऱ्या जगाचा तू राजा. भक्त सारे तुझ्या नावात दंगर, देवा गणेशा तू माझा.
केला साऱ्या दुःखाचा तू संगार,
झाला भक्ताच्या सुखाचा उद्धार.
विघ्न हरता तू देवा गणा देव मोरया.
माझा मोरया रे बाप्पा मोरया रे देव मोरया.
या सगळ्यात त्या दोघांचंच म्हणजे खूप सारं कष्ट आहे आणि खूप मेहनत आहे. तर माझी खूप इच्छा आहे की त्या दोघांनी खूप मोठं व्हावं आणि अजय अतुलसारखं इतकं इतकं मोठं त्यांनी व्हावं अशी माझी इच्छा आहे. कारण आपण साधं एक गाणं एक वाक्य लिहायचं असलं तरी आपल्याला खूप वेळ, कोणतीच अशी गोष्ट नसते की ती सहजासहजी साध्य होते. त्याला खूप कष्ट घ्यावं लागतं. अगदी लहानातली लहान जरी गोष्ट असली तरी कष्ट घ्यावं लागतं आणि तेव्हाच ती कुठेतरी साध्य होत असते. म्हणजे प्रत्येक गोष्टीत मेहनत आहे, इतकंच मला सांगायचं. तर फ्रेंड्स, या कडव्यातली मला ही लाईन खूप आवडली, तुम्हाला ऐकवते मी. हा बघा ही लाईन.
विघ्न हरता तू देवा गणा देव मोरया.
माझा मोरया रे बाप्पा मोरया रे देव मोरया.
तर फ्रेंड्स, ते मोरया हा ते केलं ना त्यांनी, ते मला खूप आवडलं आणि मी ते तेवढंच कडवं बरेच वेळा ऐकले. तर तू असं चार चार साडेचार मिनटाचं हे गाणं आहे आणि तुम्ही पण नक्की ऐका, पूर्ण सॉन्ग ऐका, म्हणजे तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून पण सांगा. तर त्याचं पुढचं सॉन्ग आहे हे, म्हणजे म्युझिक.
शंभूचा नंदन करीत तो वंदन, जय घोष देवाच्या नावान.
चरणात तुझ्या रे मायेचा पाझर, गातोया तुझच गाण.
हो लंबोदराय तू विघ्नेश्वराया, साऱ्या जगाचा तू राजा.
भक्त सारे तुझ्या नावात दंगर देवा गणेशा तू.
त्यांनी एक म्युझिक दिले बघा, त्या ना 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 ना, आणि त्याच्या पुढं जे पियानो म्हणजे ते त्याला काय म्हणतात काय माहिती, पण त्यांनी जे म्युझिक दिलं आहे ना तर ते खूप छान वाटलं मला. आता याच्या पुढचं कडवं आपण ऐकूया.
हो देहा भक्तीत श्वासात सारा तूच गणराया, जीवा चरणात तुझ्या रमजा देव मोरया.
हो देहा भक्तीत श्वासात सारा तूच गणराया, जीव चरणात तुझ्या र माझा देवा मोरया.
तुझ्या दारी आलो तुझा दरबारा,
विघ्नतारी दुःखाला तू आधारा.
विघ्न हरता तू देवा गणा देव मोरया.
तर आपण हे पूर्ण गाणं ऐकलं आणि लास्टला मला असं वाटलं तिसरं कडवं संपल्यावर परत एकदा म्हणतील की देवा मोरया रे बाप्पा मोरया रे देव मोरया असं म्हणतील मला वाटलं, पण ते माझ्यासाठी सरप्रायझिंग होतं, कारण लास्टला त्यांनी एक असं मस्त असं म्युझिक दिलं, जरा असं स्पेशल वाटलं, कारण प्रत्येक कडवं झाल्यावर पहिल्या दोन लाईन ज्या असतात त्या आपण म्हणतच असतो आणि ह्यांनी असं जरा युनिक केलं की लास्ट ज लास्टला जे कडवं होतं त्यावेळेस म्हणतील की म्हणजे मला असं वाटलं त्यावेळेस म्हणतील की देव मोरया रे बाप्पा मोरया रे देव मोरया, पण ते म्हणलेच नाहीत. आणि हे माझ्यासाठी म्हणजे आश्चर्य वाटलं मला त्याचं की त्यांनी म्युझिक दिलं त्याबदल्यात.
आणि असं वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केला आहे. सो खूप छान वाटलं मला गाणं ऐकून. त्यांच्या गाण्यात त्यांनी वेगळं असं आपलं कौशल्य सादर करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यांचं मला खूप कौतुक आहे दोघांचं, कारण आपल्या आपल्यातलं साधारण माणूस एक असं कला सादर करते आणि ती चार माणसं बघतात आणि चार माणसांना ते आवडते सुद्धा. तर याचं मला खूप कौतुक आहे आणि खूप छान वाटते त्यांच्याबद्दल. तर त्या दोघांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि गणूदादा आणि प्रणयदादा, तुम्ही दोघांनी खरंच खूप छान गाणं तयार केले आणि ते मला आवडलं. आणि म्हणूनच म्हणलं की माझे जे फा वाय टी फॅमिली आहे त्यांना पण ते गाणं ऐकायला भेटावं, सो म्हणून मी हा व्लॉग बनवला. तर सर्व माझ्या सबस्क्रायबरांना तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला ते गाणं ऐकायचं असेल तर GP composing ऑफिशियल या चॅनलला भेट द्या आणि त्यांची गाणी नक्की ऐका. Thank you.